नमस्कार मित्रांनो, निराधार पेन्शन वाढीसाठी माननीय Ajit pawar yanchya gharavar Lakshyavedhi andolan Baramati या ठिकाणी आज सुरू झालेले आहे. मग मित्रांनो, या ठिकाणी दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या बारामती येथील सुयोग सोसायटीसमोर शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजेपासून या ठिकाणी हे आंदोलन सुरू झालेले आहे. मग त्या ठिकाणी सुयोग सोसायटी बारामती या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. अनेक divyang बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि ते आंदोलन करत आहेत. त्यांनी विविध मागण्या केलेल्या आहेत. त्याच ठिकाणी ते घोषणाबाजी करत आहेत आणि हे सकाळपासून मोठ्या प्रमाणात divyang बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी हे आंदोलन सुरू केलेले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता, दिव्यांगांच्या मागण्या ह्या पूर्ण झाल्याच पाहिजेत, त्यांना 6000 रुपये पेन्शन वाढ झालीच पाहिजे. तर मित्रांनो, divyang बांधव तसेच संजय गांधी निराधार योजनेतील बांधवांच्या मागण्या या ठिकाणी आहेत. दिव्यांगांना प्रति महिना 6000 रुपये पेन्शन वाढ झालीच पाहिजेत. भूमिहीन बेघर divyang व्यक्तींना घरासाठी 1 गुंठा जागा द्या, राजकीय आरक्षण द्या. सरकारी अनुदानावर पुणे जिल्ह्यात चालू असलेल्या divyang शाळा कर्मचारीमध्ये सेवावृत्ती व इतर कारणामुळे रिक्त झालेल्या जागेवर divyang व्यक्तींची पदभरती करा. 4% रोजगार उपलब्ध करून द्या MIDCमध्ये. तसेच दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी गाळे स्टॉल द्या. तसेच औंध जिल्हा रुग्णालय येथे 5% divyang निधीमधून जिल्हा divyang पुनर्वसन केंद्र इमारतीचे बांधकाम सुरू आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनियमितता आहे. त्या ठिकाणच्या जबाबदार व्यक्तीवर कारवाई झालीच पाहिजे. तसेच महाराष्ट्र राज्य divyang कल्याण आयुक्त कार्यालय पुणे येथे असलेल्या कार्यालयाची इमारत मोठ्या प्रशस्त जागेत करण्यात यावी, अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. मग या आंदोलनाविषयी आणखी काही अपडेट मिळाले की आपण आपल्या या व्हिडिओमार्फत आपल्याला कळवल्या जाईल. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. divyang बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.